त्या मिटिंगला सरपंच कमी दिसले, 40पेक्षा कमी दिसले, गैरहजर कशामुळे?
प्रश्न असा आहे की आज कमी दिसण्याचं कारण आत्ताच म्हणजे 2-4 दिवसापूर्वी पाऊस भरपूर झाला. आत्तापर्यंत पाऊस झाल्यामुळं जी सगळी शेतकरी, सरपंच म्हणजे काय तात्पुरते सरपंच असतात, पण असताना शेतकरी तर आणि त्यांना बी भरण हे बाकीचं बघण्यापेक्षा आणि लोकसभेच्या नंतर ही पहिलीच मिटिंग आहे, त्याच्यामुळं कमी म्हणायचंच नाही. जवळजवळ 30-35 जण इथं येऊन गेले. ते कमी म्हणायचं काय कारण आहे? 30-35 गावचे सरपंच या ठिकाणी आता सध्या या ठिकाणावर बसून सगळी इथं हजर आहेत. असं काही कमी असं समजायचं कारण नाही.
बरं, मीटिंगमध्ये काय नियोजन ठरलं बाबा, कोणाला भेटणार तुम्ही, कोणाला नाही?
आता मीटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की पूर्वी आम्हाला जो आमचा लढा उभा केलेला होता रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीचा, ह्या लढ्याला आम्ही प्रत्येक आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, गृहमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ह्यांना सगळ्यांना निवेदनं देऊन आम्ही लोकसभेपर्यंत आमचा लढा कायम उभा केलेला होता. परंतु लोकसभेला जो आम्ही बहिष्काराचं हत्यार उपासलं होतं किंवा ते सुदर्शन चक्र हातात घेतलं होतं, ती आम्ही दोन्ही सगळ्या पक्षांच्या एक आदर्श नेत्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही तो लढा माघारी कशामुळे घेतला की बाबा माननीय भारत देशाचे माजी कृषी मंत्री माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आपली मिटिंग लावली. त्यांनी आम्हाला विनंती केली की बाबा तुम्ही जो प्रश्न हातात घेतला आहे तो प्रश्न 100% मार्गी लावू, पण तुम्ही हा बहिष्कार मागे घ्या आणि तुम्ही लोकांना मतदान करण्यास प्रवृत्त करून मतदान करण्यास भाग पाडा. त्यांच्या विनंतीला मान दिला. दुसरी मिटिंग सोलापूरमध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी दीपक चव्हाण यांनी आमची तिथं मिटिंग लावून दिली आणि त्या सोलापूरमध्ये फडणवीस साहेबांच्या समोर आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये फडणवीस साहेबांनी आम्हाला असं ठसून सांगितलं की बाबा तुमचा प्रश्न आम्ही 100% मार्गी लावू आणि फक्त आता लोकसभेला तुम्ही लोकांना कुठल्याही परिस्थितीत तुमचा बहिष्कार माघारी घ्या. आजच तुमचा बहिष्कार सक्सेस झाला रिटेवाडीच्या संदर्भात, म्हणून त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही खरं तर ह्या दोन मोठ्या नेत्यांच्या शब्दाला किंमत देऊन, मान देऊन आमचा आम्ही लढा माघारी घेतला आणि लोकांना मतदान करण्यास आम्ही प्रवृत्त कोणाला आपापल्या पद्धतीने ज्याला मतदान करायचं त्यांना मतदान करावं, कारण ही काय कुठल्या एका पक्षाची नव्हती, ही 50, 55, 60 गावातली लोक होती. त्याच्यामुळं आम्ही कुठल्याही पक्षाचा प्रचार जाऊन अजिबात केलेला नाही. प्रत्येक व्यक्तीने आपापल्या मनाने मनसोक्त मतदान केलेलं आहे. आणि आता इथून पुढं पुन्हा एकदा लोकसभा झालेली आहे, आचारसंहिता संपलेली आहे, म्हणून आम्ही उद्याच्याला आम्हाला विद्यमान खासदारांनी 11 तारखेला उद्याच्याला आम्हाला त्यांनी आमंत्रित केलंय, अपॉइंटमेंट केलंय की बाबा तुमचा प्रश्नासाठी तुमचं काय निवेदन असेल ती घेऊन अकलूजला या, त्या ठिकाणी अकलूजमध्ये मी आहे आणि तुमचं निवेदन स्वीकारतो असं म्हणून त्यांनी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. त्याच्यामुळं उद्याच्याला आम्ही अकलूजला जाऊन त्यांना सुद्धा निवेदन देणार आहे, पुष्पगुच्छ देणार आहे, त्यांचं स्वागत करणार आहे. आणि नंतर जिथं आपल्या पाटबंधारे खात्याचे मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी सुद्धा आम्ही मुंबईला जाऊन त्यांना आम्ही निवेदन देऊन त्यांच्याशी सुद्धा मिटिंग लावायची आम्ही तयारी दर्शवलेली आहे. ह्याच्यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव आटोकाट प्रयत्न करतो आणि हा प्रश्न शासनाने आमचा तात्काळ मार्गी लावावा. आणि आम्हाला माननीय फडणवीस साहेबांनी आश्वासित केलेलं आहे की तुमचा प्रश्न 100 नाही 1000% आम्ही मार्गी लावतो, म्हणून आम्ही त्यांच्याशी सुद्धा सल्लामसलत करण्यासाठी आम्ही मुंबईला जायची तयारी दर्शवली आहे. फक्त त्यांच्या तारखेची वाट बघत बसलेलो आहे.
काम नाही झालं तर रिटेवाडी योजनेचं तर तुम्ही आमदारकीला बहिष्कार घालणार का?
100% आम्ही आता ह्या वेळेला लोकसभेला ऐकले ते बी दोन्ही पक्षाच्या विनंतीला मान देऊन, परंतु आता जर ह्यांनी आमचं काम नाही ऐकलं किंवा आमचं काम जर ह्या शेतकरी बांधवांच्या डोळ्याचा आसू जर नाही पुसलं, ह्या शेतकऱ्या लोकांच्या चेहऱ्यावर हसू जर नाही आणलं आणि ही जर आमचं काम जर प्रश्न मार्गी नाही लावला, एवढंच नाही तर ह्या विद्यमान सरकारने आता एवढे उचलतं पाऊल घेऊन यांनी आमचं काम, कारण त्या पाटबंधारे खात्याचे मंत्री स्वतः आहेत, विद्यमान सरकार आहे, पुढील 6 महिन्याचा कालखंड त्यांचाच आहे, त्यांनी आमचं काम करून द्यावं हे अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि जर नुसतं मंजुरीच नाही, त्यांनी आम्हाला मंजुरी टाकून फडणवीस साहेबांनी असं सांगितलंय की तुम्हाला पैशाची कमतरता पडून देणार नाही, तुमचा हा लढा आजच यशस्वी झाला असं समजा, गृहीत धरा आणि तुम्ही लढा माघार घ्या आणि मतदान करा. त्यांच्या शब्दाला आम्ही अगदी प्रामाणिकपणे स्वइच्छेने माघार घेऊन आम्ही मतदान केलेलं आहे. आणि त्यांनी जर येणाऱ्या काळात जर आमचं काम नाही, जर आमचं कुठं दखल घेतली तर आमच्या कामाला त्यांनी मंजुरी देऊन त्यांनी तात्काळ नारळ फोडून काम चालू करून येणाऱ्या विधानसभेच्या आत नाही दिलं तर आम्ही 100 ना 1000% आम्ही बहिष्कार घातल्याशिवाय ह्या वेळेला सोडणार नाही. आणि आमच्या शेतकऱ्या बांधवांचा प्रश्न आहे ही ती सोडवत्याला अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो, एवढंच.
लोकसभेला जसं मिटिंगात शब्द दिला आम्ही काम करतो, असं आमदारकीला जर तुम्हाला जर शब्द दिला, तुम्ही आमदारकीला बहिष्कार माघारी येणार का?
आम्ही अजिबात सुद्धा त्या खोलपाण्यात जाणार नाही, कारण आमचा बहिष्कार ही बहिष्कार 100% राहणार आहे. कारण आता बघा, विचार करा तुम्ही की एखादं लेकरू रडलं तरच त्याची आई दूध पाजते त्याला, त्याला स्तनपान करते, नाही तर असं कोणी करीत नाही. आम्ही एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली माणसं आहेत. आम्ही कसल्या परिस्थितीत ही काम करायला शासनापाशी आम्ही लोटांगण घेऊ, त्यांच्या पतोर कसं बी पोचू. ते म्हणले ना 40 गावना, आम्ही 60 गावातनं लोक त्यांच्यापाशी पोचू आणि आम्ही त्यांच्याकडून काम करण्यास त्यांना प्रवृत्त करू, एवढी आमची 100% आम्ही एक अपेक्षा आहे.